आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी 50 सूचना. 1. दिवसभर कोणत्याही स्वरूपात 1 चमचा दालचिनीचे सेवन केल्यास तुमचे आरोग्य सुधारेल. 2. लसणाच्या पाकळ्या सोललेल्या असोत किंवा तशाच असोत, फ्रीजमध्ये ठेवू नयेत. लसूण फ्रीजमध्ये ठेवल्याने कोंब फुटू लागतात आणि त्याची चवही कमी होते व औषधी गुणधर्म नष्ट होतात. 3. कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. 4. दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या. दह्याचे पाणी यकृत स्वच्छ करण्याचे काम करते. 5. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, यामुळे तुमची ऊर्जा वाढेल. 6. जास्त वेळ झोपू नये. जास्त वेळ झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. 7. रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते. 8. जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते. 9. दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. 10. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. 11. रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने केस मजबूत होतात. 12. अंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते. 13. तोंड भरून अन्न खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. 14. टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते, तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. 15. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खावेत. 16. सकाळी उपाशी पोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. 17. रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. 18. एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. शिवाय नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडते काम करू शकता. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढा. तरीही एकटेपणा जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. 19. तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झाले असले तरी त्याचा आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो हे विसरून चालणार नाही. त्यामुळे त्यांच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा. जसे की शक्य झाल्यास कार किंवा बाईकऐवजी चालत जा, लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल, तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहील. 20. फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. 21. पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते. 22. चहाचे जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्यांवर खूप वाईट परिणाम होतो. 23. जर तुम्हाला घरातून उंदीर हकलायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा. 24. जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात.
25. रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्र गतीने कमी होते. 26. ज्यांचे वजन वाढतच नाही त्यांनी रोज काजू खावे, त्यामुळे वजन वाढण्यास मदत होईल. 27. केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता कमी होते. 28. दातांनी नखे कुरतडू नये, यामुळे नजर कमकुवत होते. 29. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा, तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. सॅलड, दही, ताक इत्यादीमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. 30. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये, त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात. 31. पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात. 32. जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यांसारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडे लक्ष दिले पाहिजे. 33. जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास अडचण येत नसेल, मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असण्याची शक्यता असते. 34. एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. 35. रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते. 36. स्वतःला थोडे सामाजिक बनवा, लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला, यामुळे तुमच्या नात्यामध्ये प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होईल. 37. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडी, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. 38. पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा. हा उपाय करूनही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. 39. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. 40. जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी, अपचन किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर समस्या असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी ही लक्षणे काही गंभीर आजार किंवा कर्करोगाचे संकेत देत असतात. तो गर्भाशयाशी संबंधित किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग असू शकतो. 41. फ्रीजच्या पाण्याऐवजी मठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. 42. सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते. सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करते, ज्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो. 43. रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायाने चालल्याने दृष्टी सुधारते.
44. जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते. म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. 45. आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते. 46. रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये. जेवणानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर शतपावली केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन नियंत्रित राहते. 47. शिळी भाकरी फेकून देण्याची चूक कधीही करू नका. त्यामध्ये फायबर असते. दुधासोबत शिळी भाकरी खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या अनेक समस्या दूर होतात. 48. सकाळी भिजवलेले हरभरे खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते. 49. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. 50. जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होण्याचा धोका वाढतो.